नमस्कार, माझे नाव कार्तिक राऊत. मी आत्ता सातवी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव shri malganga vidyalaya आहे. माझ्या विषयाचे नाव स्वामी विवेकानंद. उठा जागे व्हा असा जगाला मूळ मंत्र देणारे प्रभावी व्यक्तिमत्व म्हणजे स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद हे एक तेजस्वी व्यक्तिमत्व लाभलेले महान कुशल वक्ता होते. त्यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी कोलकाता येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव विश्वनाथ दत्त व आईचे नाव भुवनेश्वरी देवी असे होते. विवेकानंदांचे पूर्ण नाव नरेंद्र विश्वनाथ दत्त असे होते. लहानपणी त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. तसेच त्यांनी धर्म, इतिहास, भूगोल, विज्ञान, कला, साहित्य इतर विषयांचे सखोल ज्ञान मिळवले. त्याचबरोबर वेद, उपनिषद, पुराण, रामायण, महाभारत अशा ग्रंथांचाही त्यांनी अभ्यास केला. तसेच खेळ व शारीरिक व्यायामातही ते कुशल होते. त्यांनी त्यांनी कोलकाता विद्यापीठात कला शाखेत पदवी मिळवली. तसेच बंधू आणि भगिनींनो या शब्दाची सुरुवात केली. रामकृष्ण परमहंस हे त्यांचे गुरु. त्यांनीच त्यांना विवेकानंद हे नाव दिले. अठराशे सत्त्याण्णव साली त्यांनी जनतेच्या उद्धारासाठी रामकृष्ण मिशन याची स्थापना केली. तसेच अनाथाश्रम, वसतिगृह, रुग्णालय इत्यादी स्थापन केले. त्या विवेकानंदांचा मृत्यू चार जुलै एकोणीसशे दोन साली झाला. ते केवळ एकोणचाळीस वर्ष जगले. जाता जाता एवढंच बोलतो, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.